प्रकरण हा कुही तालुक्यामधला आहे. 2022-23 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती, त्यामध्ये महायुती सरकारने एक 32 कोटी रुपयाची निधी उपलब्ध केला शेतकऱ्यांसाठी एक अनुदान म्हणून. त्यामध्ये असा विषय झाला की मी माझ्या काही तालुक्यातले काही गावं त्यांना संबंधित सांगितले, कारण माझ्या लक्षात आलं आहे त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना जो अनुदान द्यायला पाहिजे होता त्या विषयावर त्यांनी बोगस लाभार्थ्यांची यादीत नाव टाकून त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे वळते केले. आणि त्यामध्ये मी माहितीच्या अधिकारात विचारणा केली तर मला ते सगळा प्रकार आढळून आला. आणि याबद्दल मी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे एक 5/7/2024ला मी तक्रार दाखल केली. त्यांनी एक चौकशीची समिती पण नेमली आणि या प्रकरणाचा प्रकरण जवळपास विधानसभेत त्याच दिवशी 8 तारखेला हा विषय विधानसभेत पण मुद्दा घेण्यात आला. तर सन्माननीय आमच्या मंत्री महोदयांनी सांगितलं का आम्ही चौकशी लावू. तर चौकशी दरम्यान त्यांनी 8 दिवस ते 10 दिवस ही चौकशी करण्यात आली आहे. त्यामध्ये यांनी अजूनपर्यंत आज 20-22 दिवस झाले, एक 25 दिवसाचा कालावधी झाला, यांनी अहवाल कोणत्याच प्रकारचा सादर केलेला नाही. यामध्ये दोषी एक तहसीलदारांच्या हस्तक्षेपाशिवाय, कारण तहसीलदारांच्या अधिकारातले हे सर्व कर्मचारी आहेत, एक रेव्हेन्यू इन्स्पेक्टर आहे आणि त्याच्यात Talathi आहेत. Tahasildar शरद कांबळे यांच्या अधिकारात जे काम करणारे कर्मचारी आहेत ना, यांनी हे कुठंतरी मोठा घोळ केलेला आहे, हे लक्षात आले आहे. आणि अशा दोषी अधिकाऱ्यांचे नाव त्यांनी जाहीर केलं पाहिजे. आपत्ती व्यवस्थापनचे पैसे हे खाण्याचा यांना अधिकार नाही. तसेच सरकारने यांच्याकडनं ही रिकव्हरी लावलीच पाहिजे आणि अशा दोषी अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये Tahasildar असो किंवा SDM असो किंवा RI असो किंवा Talathi असो, यांच्यावरती रिकव्हरी लावून हे पैसे यांच्याकडनं वसूल करावं आणि यांना घरी बसवल्याशिवाय पर्याय राहणार नाही, कारण नवीन पोरांना एक संधी मिळणार आहे या निमित्ताने. अशी एवढीच माझी विनंती आहे. पुन्हा वाट पाहतो, यांनी अहवाल सादर केला नाही, त्यांच्यावरती जर कारवाई कोणत्याच प्रकारची केलेली नाही तर आपण एक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान चौकामध्ये आपण उपोषणाला बसण्याची आपली तयारी राहील. त्यामध्ये यांनी नाही केला तर आपण कोर्टामध्ये केस फाईल करून त्यांच्या कोर्टाच्या मार्फत आपण लढाई लढण्यास तयार आहोत.